Santosh भाऊ, काय सांगाल? तुम्ही एक सस्पेन्स निर्माण केलेला होता, तुम्ही बंड पुकारण्याची तयारी केली होती, फॉर्म सुद्धा घेतला होता आणि शरद पवारांच्यावरती म्हणजे त्यांच्या पक्षावरती नाराजी देखील व्यक्त केली होती. आज व्यासपीठावरती तुम्ही गेलेले आहेत, पुन्हा एकदा शरद पवारांची साथ सोडणार नाही असं तुम्ही म्हटलंय.
बघा, बंड पुकारण्याचा संबंध नव्हता. घरात आपल्या भांडण करता येतं आणि घरात भांडून अधिकार मागता येतो. अधिकार मागण्याचा प्रयत्न केला, विनंती केली, परंतु काल शेवटी साहेबांचा आदेश आला. साहेबांनी सांगितलं की आता संतोष चौधरी, म्हणजे मला साहेबांनी सांगितलं, काल रात्री माझं साहेबांशी बोलणं झालं नऊ साडेनऊ वाजेला. साहेबांनी सांगितलं की संतोष, तू फॉर्म आणले आहेत चार. मी म्हटलं हो साहेब, पण मी फॉर्म जे आणले आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या नावाने आणले होते आणि म्हटलं आपण सांगाल तरच पुढे विषय होईल, नाही तर होणार नाही. साहेबांनी मला रात्री सांगितलं की आता कोणताही बदल होणार नाही. उद्या सकाळी बारा साडेबारा वाजेला जामनेरला सभा आहे, तिथे तुम्ही हजर व्हा, अशी साहेबांना मला आदेश दिला. त्या हिशोबाने मी या ठिकाणी हजर झालो आणि माझ्या कामाला सुरुवात केली.
काही आश्वासन दिलंय तुम्हाला साहेबांनी?
बघा, आश्वासनं घेण्याचे जे लालची लोकं होते त्यांनी आश्वासनं घेतले, पदं घेतले, ते चालले गेले. आम्ही कोणतंही आश्वासन मागत नाही आणि साहेबांवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे. साहेब जो आदेश देतील तो आदेश आम्हाला शिरसावंद आहे आणि कोणत्याही गोष्टी फक्त मतलबासाठी करायच्या नसतात. पक्षनिष्ठा एवढ्या तीस वर्षापासून आम्ही पाळत आलेलो आहे आणि पुढेसुद्धा पाळू. आश्वासनाची आम्हाला गरज नाही.
नाराजी दूर झाली तुमची?
नाराजी साहेबांनी आदेश दिल्यानंतर नाराजी दूर नाही, नाराजी संपली.
हो, पण कालपर्यंत तुम्ही खरं तर श्रीराम पाटलांवरती आरोप केलेले होते आणि आता पुन्हा जी आहे ती दिलजमाई झाल्याचं पाहायला मिळतंय.
मी श्रीराम पाटलावर चुकीचे आरोप केलेले होते किंवा नवीन होता व आम्ही पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत म्हणून त्यांना बोललो होतो, परंतु शेवटी पक्षाचा निर्णय पक्षाचा निर्णय आहे. पक्षाला काही त्याच्यामधून वेगळं दिसत असेल, त्या हिशोबाने जो साहेबांनी निर्णय घेतला तो आम्हाला मान्य आहे.
तुम्ही आता पूर्णपैकी त्यांना साथ देणार?
पूर्णपणे म्हणजे जाहीर सभेत सांगितलं की रात्र दिवस एक करू. आता त्याच्यावरती अजून काय सांगणार आहे? कोऱ्या स्टॅम्पवर लिहून देऊ.